म्हणून मी व्यासपीठाला विनंती केली की कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा आपल्याकडेच आहे आणि अध्यक्षस्थानही आपल्याकडेच आहे, म्हणून अगोदर दोन शब्द बोलून घेतो, फारसा वेळ आपला काही घेणार नाही. आजचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जो आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या अकोला लोकसभा विधान विधान लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनुपभाऊ संजूभाऊ धोत्रे, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित झालेले पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय रणधीरभाऊ सावरकर, मूर्तिजापूरचे आमदार माननीय हरीशजी पिंपळे, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय वसंतजी खंडेलवालजी, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित झालेले विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी अध्यक्ष तथा मूर्तिजापूरचे माजी आमदार सन्माननीय तुकारामजी बिडकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विजयभाऊ अग्रवाल, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष किशोर पाटील मानके, शहराध्यक्ष माननीय जयंताभाऊ मसने, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे सर्व सर्व पदाधिकारी, या ठिकाणी आमच्या भगिनी आहेत, मंदाताई आहेत, सरिताताई आहेत, अल्पसंख्याकाचे जिल्हाध्यक्ष आमचे नईमभाई आहेत, त्यानंतर बाळासाहेब तायडे आहेत, रामाभाऊ अमानकर आहेत, विजयभाऊ उजाने उजवणे आहेत, तेल्हाराचे अध्यक्ष आहेत, पातूरचे अध्यक्ष आहेत, बाळापूरचे अध्यक्ष आहेत, बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत, आमचे युवकचे अध्यक्ष रामभाऊ, त्यानंतर सेवा दलाचे अध्यक्ष विनोद कोकदे, सर्वच विभागातून आलेले सर्वांचे नाव घेण्यात फारसा वेळ जाईल म्हणून सर्व ज्यांचे कोणाचे नाव सुटले असतील सर्व या ठिकाणी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व बंधू आणि भगिनी, आपला फारसा या नाव घेण्यात वेळ घालवणार नाही. ही निवडणूक अतिशय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी खूप महत्त्वाची आहे. अनुपभाऊ धोत्रे यांना उमेदवारी मिळाल्याबरोबर त्यांचं सगळ्या जल्लोषात संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्वागत होत आहे. एक तरुण तडफदार, एक उच्च शिक्षित उमेदवार आपल्या या मतदारसंघासाठी मिळाला. माननीय आमदार महोदय, सगळ्या सगळ्या आमदार महोदयांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा इतर सहकारी संस्था असो, या सर्व संस्था या भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या जवळ आहेत. त्यामुळे सर्व क्षेत्रामध्ये ग्रामपंचायती आहेत, विविध भागातील ग्रामपंचायती आहेत, या सर्व माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. परंतु आताच विजयभाऊ अग्रवाल यांनी सांगितलं की आपल्याकडे वेळ फार कमी आहे, जास्तीत जास्त आपल्याजवळ एक महिना आपल्याकडे वेळ आहे आणि एका महिन्यामध्ये उमेदवाराचा फॉर्म भरणं, फॉर्म भरण्यापासून अकोल्यापासून तर सर्व तिकडे तेल्हाऱ्यापासून तर रिसोडपर्यंत, इकडे मूर्तिजापूर पासून तर तिकडे बाळापूरच्या कान्याकोपऱ्यामध्ये एवढा मोठा अवाढव्य मतदारसंघ आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आमचे स्नेही मार्गदर्शक तुकारामभाऊ बिरकड, राष्ट्रवादी काँग्रेसचे अकोला जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आमचे कृष्णाभाऊ अंधारे, आमचे सहकारी आमदार हरिभाऊ पिंपळे, वसंतभाऊ खंडेलवाल, आपल्या महानगराचे महापौर विजयभाऊ अग्रवाल, जयंतरावजी मस्ते, किशोर पाटील मांगटे, मंदाताई देशमुख, तालुक्याचे अध्यक्ष विनोद भाऊ, मंचकावर उपस्थित राष्ट्रवादीचे प्रमुख नेतृत्व, समोर बसणारे माझ्या ग्रामीण भागातून आलेले सर्व भावांनो, मातृशक्ती, मला माहित आहे दोन तासापासून तुम्ही थकलेले आहात. देवेंद्रजीची आता सभा होऊन गेली, हरिबोले तीन वेळ मला लागते चलता काय, हरिबोल एकदा म्हणतो चला ना म्हणे भाऊ, मग माझ्या इथं आल्यावर लाईट लागला तुकाराम बोले पाहिल्यावर. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हरिभाऊचं फार ऑब्जेक्शन होतं माझ्यावर की भाऊ हे तुकाराम भाऊ बोरगावपर्यंत येतात तर तुमचं नाव घेतात म्हणे, आणि बोरगावच्या पुढे आले की सुरू होतात म्हणे प्रतिभाताई प्रतिभाताई, हे तर कायच करता. तर त्याचा इलाज अजितदादांना देवेंद्रजींना केला आणि हरिभाऊ तुमच्याही विजयाचा मार्ग सुकर झाला. राजकारणात काम करत असताना संजीव धोत्रे मागच्या वेळेस पाऊण तीन लाखांनी निवडून आले, त्याच्या आधी दोन लाखांनी निवडून आले. आणि लहान लहान लेकराला माहीत होतं की संजीव भाऊचं जे मार्जिन होतं वाढवण्यात राष्ट्रवादीचं अदृश्य खूप मोठ्या प्रमाणात होतं. एकदा अजितदादा विधिमंडळाच्या तिथे भेटले, मी फार जोरानं घोषणा देऊन राहिलो होतो, कारण तेव्हा विरोधी पक्षात होतो. ते मग पाहिजा बरं संजीव आमचे आहेत, माझा आवाज त्या ठिकाणी त्यांनी दाबून टाकला. असे सर्व संबंध होते.
साधारणतः महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ना अजितदादाले भाजपची गरज होती, ना भारतीय जनता पक्षाला अजितदादाची गरज होती. एकशे ऐंशीवर आम्ही पोहोचलो. अजितदादा विरोधी पक्ष नेता म्हणून कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा घेऊन पूर्ण महाविकास आघाडीचं नेतृत्व करत होते. परंतु त्या देशातला आणि महाराष्ट्रातला ग्रामीण भाग, त्याच्यात राहणारा शेतकरी कष्टकरी समाज, त्याच्यात होणारे वाद, जमिनीचे पडणारे तुकडे, शेतीवर अवलंबून असणारा आपला सर्व प्रदेश महाराष्ट्र प्रदेश, आणि इथल्या सामान्य माणसाचं जीवन जर भलं करायचं असेल तर कुठेतरी शेतीवर अवलंबून असणारा आमचा जो भाऊ आहे गावात राहणारा, तो शेतीच्या व्यवसायाच्या बाहेर काढून तो उद्योगामध्ये स्थिर स्थावर केला पाहिजे. ही प्रामाणिक भावना देवेंद्रजीची आहे, अजितदादाची आहे, शिंदे साहेबांची आहे. आणि त्याचं जिथं जागतं उदाहरण अजितदादांना पिंपरी चिंचवड महापालिकेत करून दाखवलं. जिथं वसान गाव म्हणून ज्याची नोंद होती, पिंपरी चिंचवड म्हणजे फक्त कारखाने आणि एक बजाजची फॅक्टरी असा त्याचा उल्लेख होता, त्या पिंपरी चिंचवडची महानगरपालिकेला आता सिंगापूरचे लोक येऊन पाहतात की कसं डेव्हलप झालं मागच्या दहा वर्षात. फास्टेस्ट डेव्हलपिंग महापालिका म्हणून नाव आहे. आज ज्या बॅरेजेसच्या नावानं अजितदादांची बदनामीही झाली काही प्रमाणात खालच्या लोकांनी व्यवस्थित काम न केल्यामुळे, परंतु आज अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास वीस हजार हेक्टर जमीन जे ओलिताखाली येणार आहे पुढच्या ऑक्टोबर डिसेंबर महिन्यात, त्याचं कल्पना संकल्पचित्र हे दोन हजार सहा साली अजितदादांनी मांडलं होतं. त्यांच्या माझ्या स्वभावात बरंचसं साम्य आहे. फटकळपणा बोलणे आणि मग त्याचे परिणाम पुढचे सहा सात महिने झेलणे असे आहेत. परंतु गरज नसताना एकत्र आलेली युती आहे. शिवसेना म्हणजे राष्ट्रवादीचे आणि भाजपचे कार्यकर्ते म्हणते त्यांची काय गरज होती, तरी काय धंदे काले करून राहिले. परंतु हा देश जर पाच ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीकडे न्यायचा असेल तर विकासात्मक दृष्टिकोन असणारे विविध पक्षाचे लोक एकत्र आल्याशिवाय देश मार्गक्रमण करू शकत नाही. त्या देशाची जी जळणघळण आहे त्याच्यामध्ये अंधारेजी लोकशाही जितकी प्रगल्भ व्हायला पाहिजे होती ती प्रगल्भ झाली, पण लोकशाही मानणारा वर्ग जो आहे तो तितका प्रगल्भ झाला नाही. आणि म्हणून लोक म्हणतील ते सर्वच बरोबर आहे, काही होले हो लावा, असं अजितदादाचा राष्ट्रवादीचा स्वभाव कधीच नव्हता, पवार साहेबांचाही नव्हता. जे काही योग्य आहे त्याचं समर्थन त्यांनी केलं. विरोधी पक्ष नेता असताना जे टीका होती त्याचा स्तर तुम्ही पहा कोणचा होता. त्यांचे भाषणं तुम्ही घ्या, देवेंद्रजीची विरोधी पक्षात असताना ते भाषण तुम्ही पहा, एका मुद्द्याला घेऊन टीका करा, अशा पद्धतीचं सर्व धरून होतं. आणि अजितदादाची आमची युती झाल्यामुळे सगळ्यात खुश जर कोण झालं असेल तर नितीन गडकरी झाले. तर त्यांचं त्याचं काय दोस्ताना आमचा त्याच्यावर शक होताच पहिलेपासून.
असं सर्व झाल्यानंतर कुठतरी आता रोटी कपडा और मकानच्या पलीकडे जाऊन गरीब माणूस जो आहे, विशेषतः विदर्भातला, हा स्वतःचा विचार करायला लागला. आठ आठ तास वीज जात होती. एका हजार रुपयाच्या सबसिडीसाठी दहा वेळ पंचायत समिती चकरा मारायला लागत होत्या. योजना ज्या आहेत त्या राज्यकर्त्यांची ओळख ज्या कार्यकर्त्याची आहे त्याला भेटत होत्या, ज्याचं कुणीच नाही तो सगळ्यात मागं राहायचा. आणि आता त्याच्याकडे कुठेतरी हे तिन्ही नेतृत्व सोबत आल्यामुळे एक अगतिकता असते राजकारणातली. बरेचदा मताचं राजकारण जेव्हा माणूस करायला लागते तेव्हा त्याच्या पाठीशी खंबीर हात जर नसले तर टपरूट लोकांचंही ऐकायला लागतं. हे तीन लोक सोबत आल्यामुळे आता ते इतकी भक्कम आघाडी झालेली आहे की या तिन्ही लोकांचे आतले किंवा विरोधातले काही फालतू लोक असतील ते या तिन्ही नेत्याने कोणाला झेलायचं काम नाही. तसंच असल्यामुळेच आज लोकाभिमुख निर्णय तिन्ही लोक घेऊन राहिले. आज अंगणवाडी सेविकेचा पगार तुम्ही पाहिला किती झाला. पोलीस पाटील मानाचं पद होतं, खूप मानाचं पद होतं. दिवसेंदिवस परिस्थिती बदलली. पहिले पोलीस पाटलाच्या घरी पंधरा लोक जेवायला जात, आता पोलीस पाटील रोज कोणतरी शोधते, अशी स्थिती आहे. हे काही मुद्दामून नाही आलं, सामाजिक रचना तशी झाली आहे. आज पोलीस पाटलाचा पगार पंधरा हजार केला आपण. इन्शुरन्स मागच्या वर्षी सात लाख पंचेचाळीस हजार लोकांनी इन्शुरन्स काढलं होतं अजितदादा मुख्यमंत्री व्हायच्या आधी, हे आपले मुंडे साहेब कृषी मंत्री व्हायच्या आधी. तुम्हाला माहीत नसेल, पन्नास लाख लोकांनी यावर्षी इन्शुरन्स काढला, कारण की एक रुपया फक्त इन्शुरन्स आपण घेऊन राहिलो. असे अनेक निर्णय आहेत. आजची जे बैठक आहे ही जाहीर सभा नाही आहे. आजच्या बैठकीत आम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, आपले नेते किती चांगले आहेत, किती विकास झाला हे सांगायची बैठक नाही आहे, कारण विकास सदृश्य आहे, लोकांना दिसून राहिला. आजची बैठक जी आहे ती नियोजनाची आहे आणि म्हणून मी फक्त तीन चार विषयामध्ये हात घालून माझं भाषण पूर्ण करणार आहे. एक तर पहिला विषय असा आहे की आमची रचना तुम्हाला सांगून देतो मी. आमच्याकडे एक जिल्हा प्रमुख आहे महानगराचा, जयंतराव मस्के, आणि ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष किशोर पाटील मामटे आहेत. त्याच्याखाली आमचे सात तालुके आहेत, सात तालुक्यात आमचे सात तालुका अध्यक्ष आहेत आणि त्याच्याखाली आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलचा प्रमुख नेमलेला आहे. ही पूर्ण रचना अंधारे भाऊ तुमच्याकडे मी देतो, त्याचे फोन नंबर, नाव, तुमचे जे आहेत त्या स्तराचे नेते, तालुक्याचे अध्यक्ष, त्यांनी त्यांचे संपर्क साधावा. आम्ही एका जिल्हा परिषदला एक प्रमुख केलेला आहे, त्याचे नंबर मी तुम्हाला देतो, तुमच्या जिल्हा परिषदेच्या प्रमुखांनी त्याच्याशी बोलावं. आता अडचण काय होते निवडणुकीच्या दिवशी की शेवटच्या दिवसापर्यंत मतदार यादीचं वाचन कोणी करत नाही आणि मग एक रणजित सावरकर नावाचा कोणी माणूस असते, त्याचं नाव नसते आणि तो पूर्ण गावाला मॅच करून टाकते त्या दिवशी. आणि ते एक नाव शोधासाठी शंभर लोक मागपुढे फिरतात आणि शंभर लोकांचे नाव आहेत ते घरीच बसलेले असतात, त्याचं मतदान होत नाही. आणि म्हणून आता जिल्हाधिकारी एक सेट देणार आहेत कृष्णा अंधारे यांना मतदार यादीचा. तो मतदार यादीचा सेट काढा, त्या सेटचे तुकडे करा आणि तुमची जी रचना असेल, बूथची असेल किंवा गावाची असेल किंवा तालुक्याची, तिथे तिथे ते सेट पाठवा. असं आहे, हनुमानाने त्याच्या शक्तीचं कल्पना नव्हती, म्हणून कृष्णाभाऊ तुमच्या राष्ट्राची शक्ती किती याची कल्पना तुम्हालाही नाही माहिती. मागच्या नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत तुमच्या अजितदादानं इतक्या योजना आणल्या, इतक्या योजना आणल्या की त्याचे लाभार्थी जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात. आता सत्तेत नसल्यामुळे लाभार्थी काही प्रमाणात दिसत नसतील, परंतु ज्यांचं काम झालं बदल्याचं, सबसिडीचं, रस्त्याचं, शाळेतल्या ॲडमिशनचं, राशन दुकानाचं, असे अनेक कामं झाले, तहसील ऑफिसमधले कामं झाले, राशन कार्डचे कामं झाले. त्यावेळेस तुमची व्यवस्था होती फार मोठी. हे लोक राष्ट्रवादीला कधी विसरणार? अडचण काहीच नाही, अडचण एक आहे की त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक बूथवर या लोकांना संपर्क करा आणि आपल्या लोकांना सकाळी साडेसात ते साडेदहा पर्यंतच मतदान करून घ्या असं आवाहन करा. आणि हे सर्व करायचं असेल तर शेवटी माहीत पाहिजे मतदार यादीतले नाव. तर म्हणून मतदार यादी आपल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्या मतदार यादीत पुन्हा मुंबईला ज्यांना नोकऱ्या लागल्या त्या सर्व आमच्या भावांना आपल्याला आवाहन करावं लागेल. सव्वीस एप्रिलला आपलं मतदान आहे, सव्वीस एप्रिलला शुक्रवार आहे, शनिवार रविवार सुट्टी आहे. प्रत्येक गावात पंधरा ते वीस लोक पुण्या, मुंबई, नागपूर नोकऱ्या करून राहिले, ते आता सुट्टीत येणारी आहेत आपल्या इथे. तुमच्यासारख्यांना जर फोन लावला, तुमच्या बूथ प्रमुखांना जर फोन लावला, तर हे पंधरा वीस ॲडिशनल मतं वाढू शकतात. आणि त्यामुळे संघटनात्मक बूथवरचं काम करणं खूप आवश्यक आहे. आता लढाई एकावन्न टक्क्याची आहे आणि लढाई बूथवर लढायची आहे. आपल्या विरोधात जे लोक आहेत त्यांना एक राजकीय वारसा त्यांच्या आजोबांचा लाभलेला आहे आणि म्हणून काही गोष्टी तुम्हाला मान्य कराव्या लागतील की बाबासाहेब आंबेडकरांचा नातू जर उभं राहून राहिला तर त्याला कोणचं आव्हान करावं लागत नाही, त्याला कोणची गाडी पाठवावं लागत नाही, काही नाही. सकाळी आले की धपा धप धपा मतदान करतात. तुम्ही त्याच्या झोपडपट्टीत कंदील लावला काय आणि जिल्हा परिषद त्याचा रस्ता कोण खाल्ला काय आणि तुमच्या गावात गोड पाणी आलं काय, आणि तुमच्या कार्यकर्त्याने किती हाणून घेतलं त्याच्याशी त्या मतदाराला काही घेणं नाही. त्याला वाटते बाबासाहेब आंबेडकर नातू उभे आहेत, आपण त्यांना मतदान केलं पाहिजे. असा सतरा अठरा वीस टक्क्याचा वर्ग आज आहे. आणि म्हणून तुमची आमची परिस्थिती खुद चालक खुद मालक सारखी आहे. आपलं एक पासून तर साडेसहा लाख ते मतदान आपल्याला पडणार आहे, ते आपल्याला प्रत्येक मत हे मेहनतीतून आणायचं आहे आणि त्यांना वारसानं ते मतदान भेटणार आहे. हा फार मोठा फरक त्यांच्या आपल्या मतदारामध्ये आहे. राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये एक साम्य आहे. आपला मतदार विचार खूप करते, झिलप्या पाडते असंही म्हणायला हरकत नाही. कोणची योजना चांगली आहे, कोणची खराब आहे, या योजनेतल्या उणीवा काय, त्याचा मतदार काय घेणं नाही. बाळासाहेबांनी मारा शिका, जय भवानी जय शिवाजी म्हटलं की अर्धे मत इकडे, बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की अर्धे मत तिकडे, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मेहनतीने एकावन्न टक्क्याची लढाई लढायची आहे. देशाचं नेतृत्व आणि पुढच्या पिढीचं भवितव्य घडवणारी लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आपल्याला सव्वीस एप्रिलला साजरा करायचा आहे. मी या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो, मतरूपी आशीर्वाद मागायला आलो. आजपर्यंत अदृश्य हात राष्ट्रवादीचे संजूभाऊ होत होते आणि लहान लहान लेकरांनी माहित आहे, महाराष्ट्राच्या नेत्यांनी माहित आहे संजूभाऊ कोण मदत करत होते निवडणुकीत. आज हे अदृश्य हात अदृश्य ठेवायची गरज नाही. आज सदृश्य परिस्थितीनं तुम्ही समोर येऊ शकता, खांद्याला खांदा लावून काम करू शकता. आणि त्यामुळे आपण मतरूपी आशीर्वाद महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस तिकीट डिक्लेअर होणार आहेत सर्व पक्षांचे, त्याच्यामध्ये वयानं सगळ्यात तरुण असलेल्या अरुण धोत्रेंना आपलं मतदान करा हे मनापासून आवाहन करतो. तुम्ही ज्या इच्छा आकांक्षा अपेक्षा त्यांच्याकडून आणि भारतीय जनता पक्षाकडून आता व्यक्त केल्या त्या सर्व इच्छा आकांक्षा इच्छा परमेश्वर आणि आम्ही त्यांच्या साथीला पूर्ण करायचा प्रयत्न करू हे आश्वासनही देतो. आणि आपण इथं आल्या त्याबद्दल आभार मानून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज लोकसभेमधील दोन हजार छप्पन बूथ असल्यामुळे ह्या गोष्टी घडत राहणार आहेत. थोडा कुठे वेळ होईल, काही जे आपलं प्रोटोकॉलमध्ये सांगितलं कोणाचं नाव वर खाली होईल, ह्या गोष्टी घडत राहतील. तुकाराम भाऊ, तुम्ही ज्या जे विषय मांडले, राष्ट्रवादी पक्ष हा माझ्यासाठी खूप नवीन आहे, परंतु हरेक पक्षाची एक ओळख असते, जशी एखाद्या माणसाची ओळख असते, एखाद्या समाजाची ओळख असते. एक सांगताना आनंद होते. राजकारणामध्ये लोक लग्नात, तुम्ही जो लग्नाचं उदाहरण दिलं की बरोबर नातेवाईक रुसत असतात, परंतु राष्ट्रवादीचे ग्रामीणचे कार्यकर्ते हे स्वतः येऊन मला भेटले. आपल्या जिल्हाध्यक्षांना मी म्हटले, मी नवरदेव आहो, आम्हाला तुमच्या घरी उद्या. ते म्हणे नाही, आमचंच इलेक्शन आहे. आणि आत्ताच फडणवीस साहेबांसोबत जे मीटिंग झाली, रेवजीं देवेंद्रजींनी जो आढावा घेतला तर रणधीर भाऊंनी सगळ्यांसमोर सांगितलं की भाऊ, राष्ट्रवादी नावाची जी मोठी आपल्यासोबत ताकद आहे याच्यामुळे आपल्याला आता मतदानाची आणि इलेक्शनची काळजीच नाही आहे. आज तुम्हाला एवढीच विनंती करेल की सरकारच्या तुम्हाला लोकसभेमध्ये झालेल्या सगळे कामं, मग ते अजितदादांच्या माध्यमातून असेल, ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल, केंद्रातील सरकारच्या सगळ्या आपले नरेंद्रजी मोदी सगळ्यांच्या माध्यमातून झालेले कामं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तरी महिलांसाठी असलेल्या सगळ्या योजना, युवकांसाठी, उद्योगासाठी, रोजगारासाठी असलेल्या सगळ्या योजना यांचा आपण सगळ्यांनी सखोल अभ्यास करणे गरजेचं आहे. आपल्या पक्षाला भाऊ व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही सगळ्या ज्या योजना आहेत, आपलं जे वचनपत्र आहे, अनेक योजना ह्या महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या, महिलांना ताकद देणाऱ्या. गॅसचं एक उदाहरण घेतलं तर बाईचा चुलीचं नातं हे आपण गृहीत धरलं होतं की विशेषतः ग्रामीण भागात बाई म्हणजे चूल, चूल आणि मूल, परंतु त्या सगळ्या गोष्टीला पलटून आज एसटीचं उदाहरण आहे भाऊ, सगळेच सांगतात की बा सगळे कामं आता महिला तिकीट अर्ध लागते म्हणून महिलाच करून राहिल्या. आमच्या गावातलं उदाहरण आहे, पंढरपूरला आमचे दिवाणजी त्याला म्हटलं भाऊ यावेळेस गेले नाही का? नाही म्हणे, आपल्या घरच्या बायाच गेल्या यावेळेस. तर अशा अनेक परिवर्तन या महिलांच्या जीवनामध्ये होऊन राहिले. ग्रामीण भागामध्ये उद्योग यावं यासाठी सरकारने खूप चांगल्या चांगल्या योजना काढलेल्या आहेत. ग्रामीण भागासाठी जास्ती सबसिडी दिलेल्या आहेत. आज विश्वकर्माची योजना आहे, ती योजना सगळ्या जातीला समाविष्ट करून गावातला पैसा गावात कसं राहील, जुन्या काळी सगळं काही गावामध्ये उपलब्ध होतं, त्या दृष्टिकोनातून ही विश्वकर्मा योजना आणली आहे. याचे साडेपाच हजार लाभार्थी सध्याच आपले आहेत, नवीनच योजना आहे. आपल्या राष्ट्रवादीतील सगळ्या युवा कार्यकर्त्यांना या सगळ्या योजनेची माहिती देऊन त्याचा प्रसार करून त्याचा लाभ देऊन आरोग्याची आयुष्यमान भारत योजना ज्याच्या मार्फत पाच लाखापर्यंत मोफत उपचार होऊन राहिला, त्याच्या पुढेही गरजू जर कोणी आपल्या पार्टीचा कार्यकर्ता असेल, एखादा गरजू गरीब व्यक्ती असेल, त्याला मुख्यमंत्री सहायताच्या निधीच्या माध्यमातून वीस तीस लाखापर्यंत ऑपरेशन हे मोफत आपल्या पक्षामार्फत, आपल्या महायुतीमार्फत होऊन राहिलं. अशा सगळ्या योजनेची माहिती आपण सगळे मतदारांपुढे द्याल आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद तर माझ्यासोबतच आहे, तरी आपण एकदा मतदारांपर्यंत पोहोचाल. इलेक्शन हे लोकसभे स्तरावर नाही करायचं आहे, हे बूथ लेवलवर आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, एवढीच विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.